नर्मदे हर. आज सानप महाराज ग्रुपचा परिक्रमेतला 57वा दिवस आणि उत्कृष्ट काशी धर्मशाला बरगाव या ठिकाणावरून सानप महाराज ग्रुप 6 वाजता नर्मदा माईच्या पुढील परिक्रमेसाठी निघालेला आहे. अतिशय या ठिकाणी धुक्याचं प्रमाण आहे, परंतु परिक्रमावासी काय दम धरत नाहीत. अक्षरशः 5:30 वाजता काही पाच या ठिकाणाहून निघालेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. ये बाबा जी यहाँ के सेवा देने वाले. तो बाबा जी, आपका क्या इरादा है, लोगों ने कब निकलना चाहिए?
उनको निकलना चाहिए, 6 बजे से निकलना ही चाहिए. तो यहाँ से 3 बजे से भागना चालू कर देते हैं. हमारे सेवा में दखल आ जाता है.
ये अच्छा लगता है क्या?
ये अच्छा लगता नहीं. हमारे सेवा करने का कोई फिर महत्व भी नहीं निकल पाता.
हाँ, ये ठंड कितना है?
ठंडी तो यहाँ है महाराज जी.
अभी ये देखो, यहाँ से पानी टपक रहा है.
बाद ही जाना जी, यहाँ पानी तो यही तो संक्रांति तक पानी टपकते रहेगा महाराज जी.
हाँ.
इतनी मतलब ठंडी यहाँ पड़ता है.
ये बहुत तकलीफ वाली बात है और आश्रम वाले दुखी हो जाते हैं. तो सब परिक्रमावासियों ने थोड़ा सोचना चाहिए और थोड़ा धीरे से चलना चाहिए. अभी देखो ना, ये बहुत धुआं है और वातावरण बहुत ख़राब है, लेकिन लोग 5 बजे से ही निकलते हैं. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर. आजच्या दिवसाच्या गोड गोड शुभेच्छा. अतिशय गार आहे, वारा आहे, धुका आहे. आजचा 57वा दिवस आपला परिक्रमेतला. नर्मदे हर. आज आपण या बरगावमधून निघालेलो आहोत आणि पुढे शहापुरा या 35 किलोमीटरच्या प्रवासाला आज सुरुवात झालेली आहे 6 वाजता. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. आज आम्ही परिक्रमेला सुरुवात केली, परंतु 1 किलोमीटर आल्यानंतर ही जी काही धुकं दिसत आहे, त्या धुक्यामधून डायरेक्ट आता पाण्याचे थेंबच पडायला लागले. म्हणजे पाऊस चालू झाला आणि आम्ही थांबून घेतलेला आहे. हे असणारे परिक्रमावासी महाराष्ट्रातले, ते आमच्या संगेच होते रात्री. आता आम्ही सर्वजण या ठिकाणी थांबलोत, काही चालतायत आणि अशा परिस्थितीत परिक्रमा करणं योग्य नाही, परंतु परिक्रमावासी स्वतःची काळजी घेत नाहीत आणि मग एखादी दुर्घटना घडल्यानंतर माईला दोष द्यायचा हे काही योग्य नाही आहे. म्हणून प्रत्येक परिक्रमावासियांनी थोडीशी काळजी घेतली पाहिजे आणि अशा प्रकारचा प्रवास टाळावा ही सर्वांना विनंती. नर्मदे हर. आजचा 57वा दिवस. नर्मदे हर. तुम्ही कुठले? राजुरीचे नाही का? बर बर. सर, बाकी जोडीदार पुढे गेले. आता मला सांगा, अशा वातावरणात कुठं थांबतील ते? अहो, हातपाय वाकडे होतीन, एवढी गार आहे, एवढं थंडी आहे. शेवटी शरीर आहे ना, त्याला काही मर्यादा आहेत ना. विचार केला पाहिजे हो लोकांनी थोडासा. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आश्रमामधून 1 किलोमीटर पुढं आल्यानंतर अचानक क्लाइंब या ठिकाणी अशा प्रकारचं पाणी, पाऊस पडायला लागल्यानंतर आम्ही पुढे एक पडीचा आश्रय घेतल्यानंतर या आपल्या असणाऱ्या माईने दुकान उघडलं. आम्ही या पडीमध्ये बसलो होतो आणि माईने या ठिकाणी खूप घाई गडबड करून या ठिकाणी आम्हाला शेकोटी बनवून दिलेली आहे. आणि मग आता आम्ही सर्व परिक्रमावासी सानप महाराज ग्रुप या शेकोटीचा आता आनंद घेतोय आणि थोडंसं शरीर गरम करत आहोत. अशा प्रकारचे खूप प्रेमळ लोक या माईने या तटावरती बसवलेले आहेत. म्हणूनच नर्मदा परिक्रमावासियांची परिक्रमा आनंदात होत आहे. नर्मदे हर, हर नर्मदे हर. परंतु प्रत्येकाने आपापली काळजी घेतली पाहिजे आणि अशा खराब वातावरणामध्ये परिक्रमा टाळली पाहिजे, प्रवास टाळला पाहिजे. ही कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा ही निसर्गाची कला, किती अनेक प्रकारचे या ठिकाणी फुलं बनवलेले आहेत. बघा, एकाच फुलामध्ये अशा प्रकारचा लाल आणि पिवळा कलर भरलेला आहे, काही निळे आणि पांढरे आहेत. ही निसर्गाची करणी आहे. आणि हे जंगल आता आम्ही विक्रमपूर या ठिकाणाहून एक साधारणतः 15 किलोमीटर राहिलेला आहे आणि हा घाट सेक्शन आहे.
आणि आता घाट उतरत आहोत आम्ही. नर्मदे हर, जिंदगी भर. आजचा 10 वाजल्याच्या पुढे हा छानसा प्रवास परत पुन्हा चालू झालेला आहे, कारण आज वातावरण सकाळी खूपच खूपच खराब होतं. अगदी 2 तास आम्हाला एकाच जाग्यावरती थांबावं लागलं, कारण डायरेक्ट धुक्यामध्ये पाऊस पडत होता. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा जंगल मार्ग जरी असला परंतु रोड व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काही नाही वाटत. नर्मदे हर, जिंदगी भर. जय हो माई की तो चिंता काय. आणि शॉर्टकट मारायला गेलो पण लॉंग कट झाला, मधून घुसलो, परंतु वेळ बी गेला त्याच्यामध्ये. पण चला, अनुभव आला. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. आता आपण पोहोचलो आहोत अमेरा या गावी. नर्मदे हर. आता इथून विक्रमपुरा एक साधारणतः 11 किलोमीटर राहिलेला आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. आज दुपारी भोजन प्रसादी विक्रमपूरच्या पाठीमागे एक आश्रमशाळा आहे. त्या आश्रमशाळेमध्ये आज दुपारची भोजन प्रसादी घेतली. छान भोजन प्रसादी, दुसऱ्यांदा की तिसऱ्यांदा योग आला या ठिकाणी भोजन प्रसादी घेण्याचा. अशा प्रकारचा हा छान आश्रम आहे. 150 मुलं आहेत आणि सुंदर स्वयंपाकाचं नियोजन, पुरी भाजी भात वरण अशा प्रकारचं नियोजन स्वयंपाकाचं छान आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. तर जेवण झालं आहे आणि थोडंसं विश्रांती एक 5-10 मिनटाची, आणि तदनंतर पुढे निघायचं आहे. चला ठीक आहे. नर्मदे हर, जिंदगी. बघा, जेवणासाठी अशा प्रकारची व्यवस्था.
नर्मदे हर. छानसं आश्रमशाळा. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण आलेलो आहोत विक्रमपूर. या विक्रमपुरामध्ये 3 वाजता आलो होतो, कारण सकाळी वातावरण खराब होतं. नर्मदे हर. आता आपण आलो आहोत विक्रमपुरा, शहापुराच्या मागे 12 किलोमीटर आणि 3 वाजलेले आहेत, कारण आज 2 तास आपले एकाच जागेवर गेलते म्हणून आपल्याला वेळ गेलेला आहे. तरी पाहूया कुठपर्यंत जाणं होतं आहे ते. चला, नर्मदे हर. विक्रमपुरा तसं मार्केटचं गाव आहे. नर्मदे हर. इथंही आश्रम आहे. आज नर्मदे हर, जिंदगी भर. अशा प्रकारे हा विक्रमपुरा आहे. आता आपण पुढे चालू आहे परिक्रमा. प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती.
संजीवन हरिपाठ समाधी संजीवन हरिपाठ समाधी संजीवन हरिपाठ हरिमुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरी मुखे म्हणा. गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरी मुखे म्हणा. आज नर्मदा परिक्रमेतला 57वा दिवस आणि या दिवशी शहापुराच्या पाठीमागे एक 5 किलोमीटर हरिपाठ आणि त्यामधील ज्ञानदेवा प्रमाण की चाल. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. आता आपण चालत आहोत विक्रमपुराच्या पुढे आणि शहापुरा या गावाच्या मध्ये भेटणारी ही छोटीशी नदी. आता या रोडचे कामं खूप जोरात चालू आहेत आणि डायरेक्ट हे जेवढे टन आहेत सगळे टन काढून टाकलेले. नर्मदे हर. जायो मायके तो चिंता करे. नर्मदे हर. आता या ठिकाणी सूर्य भगवान आपल्या निजस्थानाकडे चाललेले आहेत आणि आम्हीही आश्रमाकडे चाललेलो आहोत. आज शहापुरा दिंडोरी या आश्रमाकडे आमची वाटचाल आहे. एक 2 किलोमीटर हा आश्रम राहिलेला असेल आता. अशा प्रकारचा हा छान सूर्य भगवान आपल्या निजधामाकडे जात असताना टिपलेलं एक सुंदरसं मनमोहक दृश्य आणि आनंद वाटतो असं दृश्य पाहायला. नर्मदे हर जिंदगी भर. आणि हा नवीन रोड आता होऊन राहिलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. अगदी डायरेक्ट अमरकंटकपर्यंत हा रोड, जब्बलपूर ते अमरकंटक. नर्मदे हर, नर्मदे हर. जय ओम, जय ओम, जय. जय ओम माई की तो चिंता काय. नर्मदे हर. थंडी सुटली बघा आत्तापासूनच खूप. आता एक 8 दिवस आम्हाला या थंडीचा त्या ठिकाणी त्रास होईल, परंतु आता निसर्ग आहे, निसर्गाच्या चक्राला कोणी हात लावू शकत नाही, कारण त्याची गरज बी आहे सर्व गोष्टीची. थंडीची गरज आहे, उष्णतेची आहे, पावसाची आहे. हे निसर्गाचं चक्र आहे आणि ते जर नाही चाललं तर विश्वाचं चक्र कोलमडून पडेल. नर्मदे हर जिंदगी भर, नर्मदे हर. आता आपण शहापुरा या आश्रमामध्ये आहोत आणि सर्व भोजन प्रसादी चालू आहे. नर्मदे हर महाराज, नर्मदे हर. कस काय भोजन प्रसादी छान चालली ना? वा वा वा, धन्यवाद.
जेवायला एकदमच मैयाची कृपा असते.
वा. अशा प्रकारे हा शहापुरा या ठिकाणी आश्रमामध्ये खूप गर्दी असते या ठिकाणी.
थोड़ा थोड़ा चावल क्या खराब नहीं जाएगा, ज्यादा बन गया है.
नर्मदे हर माई, नर्मदे हर. ये माई सब व्यवस्था करती है.
हाँ, नर्मदिया माँ करती है, हमारी क्या समर्थ गुरुदेव, हमको तो फिर वो बना दिया आपने, चने के पेड़ में चढ़ा दिया.
नहीं नहीं, लेकिन आप तो करते हैं ना सब.
नहीं, नहीं गुरुदेव, हम नहीं करते.
नर्मदे हर.
हमारी कोई सामर्थ्य नहीं है, सामर्थ्य नर्मदा मैया की है गुरुदेव.
हाँ हाँ
सब नर्मदा माँ करती है, हम नहीं करती गुरुदेव.
चलो ठीक है, नर्मदे हर.
हमारी कोई सामर्थ्य नहीं है, कोई सामर्थ्य नहीं है.
और अभी यहाँ भोजन प्रसादी बन रही है. नर्मदे हर, नर्मदे हर. ये टिक्कड़ बोलते हैं इसको.
भाग सड़क जाते हैं यहाँ पर भजन करते.
चलो ठीक आहे. 40 परिक्रमावासी या आश्रमामध्ये आजच्याला संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबलेले आहेत आणि आमचे महेश महाराज, नर्मदे हर. या ठिकाणी आपण काय जॉब काय करत होता?
आपला जॉब नाही का?
बताइए, छुपाइए।
बरं, आता माईचा जॉब चालू आहे सध्या. वा वा, छान छान. नर्मदे हर.
अहंकार थोड़ी आएगा आपको.
क्या बोले? बोलो ना.
क्या गुरुदेव?
नहीं, उनको मैं बोल रहा था, लेकिन वो नहीं बोले. ठीक है. माई, आपका क्या नाम है?
मेरा नाम?
हाँ. हाँ, चलो.
जायसवाल.
अच्छा, इनकी बेटी है? बहू है. अरे वाह, बहुत बड़े.